तर हॅलो गाईज, नमस्ते. मी आज फिश मार्केटमध्ये आलेली आहे, कोपरी ठाणा फिश मार्केटमध्ये. तर हे रस्त्यावरती मासे घेऊन बसलेलं होतं एक दादा. तर ते एक कुपा होता, हा 100 रुपयाचा होता कुपा आणि फ्रेश होता आणि साईज पण मस्त होती. आणि हा मांदेलीचा वाटा होता, तो 50 रुपयाचा होता. बघू शकता, हे डोकं पण दाखवत आहेत कुप्याचं. आणि हा मांदेलीचा वाटा होता 50 रुपये आणि तो बांगड्यांचा वाटा होता 100 रुपये. आणि ती सुरमई होती, अख्खी सुरमई 200 रुपये होती. कारण की भाव याचा खूप महाग असतो, पण ही लोकं खूप स्वस्तात देतात, कारण की ते लोकं रस्त्यावर बसतात आणि खूप स्वस्त मच्छी भेटली. आणि हा मधला मासा आहे, मला त्याचं नाव माहिती नाही आहे, पण तो मासा होता 100 रुपयाचा अख्खा. तर बघू शकता, मी इथं बांगडे घेतले आणि बांगडे पण एकदम फ्रेश होते. आणि कापताना मला एक त्यांनी लावून दिला, 5 होते 100 रुपयाचे, पण त्यांनी मला एक लावून 6 करून दिलेले आहेत. तर आजचा फिशचा रेट होता अशा प्रकारे. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, सबस्क्राईब माझ्या चॅनलला करा आणि तुम्हाला असे नवीन नवीन व्लॉग मी दाखवत राहीन. तुम्हाला पुढचा कुठला मासा म्हणजे फिश बघायचा आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठे नेक्स्ट व्लॉग कुठे हवा असेल, तुमच्या एरियामध्ये पण असेल तर मला कमेंट करून सांगा की इथे इथे स्वस्त मच्छी भेटते. मला पण बघू दे की आमच्या इथे स्वस्त भेटते का तुमच्या इथे पण स्वस्त भेटते. आणि माझा हा व्लॉग कुठून कुठून म्हणजे कुठून कुठून कुठल्या कुठल्या एरियातनं बघता आहे ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता, मी मासे आता ह्याला मीठ लावून ठेवणार आहे. हे बांगडे घेतलेले आहेत मी फ्रायसाठी आणि मी नंतर फ्राय करून मस्तपैकी खाणार आहे. तर आजचा व्लॉग माझा अशा प्रकारे होता. भेटूया.